नमस्कार मित्रांनो, आपल्या धार्मिक कथा चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. गरुड पुराण कथा अध्याय सतरा, सुदर्शन चक्राची पूजा. तर चला सुरू करूयात. पुन्हा रुद्राने विचारल्यावरून विष्णूंनी त्याला ग्रहदोष, रोग, बाधा याचा नाश करणारा सुदर्शन चक्राच्या पूजेचा विधी मूळ मंत्रासह सांगून शेवटी म्हणावयाचे प्रार्थना स्तोत्र दिले. त्या स्तोत्राचा आरंभ नमः सुदर्शनाय व सहस्रदित्य वर्चसे असा असून विष्णुसखाय चक्राय नमो भूयो नमो नमः असा शेवट आहे. आता आपल्याला अध्याय अठरा सुरू करायचा आहे. अठरा अध्यायामध्ये भगवान हयाग्रीवाच्या पूजेचा विधी सांगणार आहे. तर चला सुरू करूयात. श्रीहरीने नंतर भगवान हयग्रीवाची पूजा कशा प्रकारे करावी तो विधी सविस्तर वर्णन करून अंती म्हणावयाचे प्रार्थना स्तोत्र शिकविले. त्या स्तोत्राची सुरुवात ओम नमो हयशीर्षे विद्याक्षाय वै नमः अशी असून शेवट करणे हरणे सुरेशाय सर्वगाय नमो नमः या शब्दात होतो. आता आपल्याला अध्याय एकोणवीस सुरू करायचा आहे. एकोणवीस अध्यायामध्ये न्यासयुक्त गायत्री पूजन आणि संध्याविधी बघायचा आहे. तर चला सुरू करूयात. श्रीहरी सांगतात, हे रुद्रा, गायत्री मंत्र विश्वामित्र ऋषींनी प्रकट केला. या मंत्राचे दैवत सविता असून गोत्र कात्यायन आहे. ती विष्णूच्या हृदयात राहते. ती एक नेत्रा तशीच तीन चरणाची आहे. ती पृथ्वीच्या कुशीत असते. गायत्रीचे स्वरूप जाणून मग बारा लक्ष जप करावयाचा असतो. गायत्रीचे तीन चरण प्रत्येकी आठ अक्षराचे असून त्याचा विनियोग जपामध्ये करावा. त्यावेळी प्रारंभी अंगन्यास करावेत. ते असे: पायाचे अंगठे, पोटऱ्या, गुडघे, वक्षस्थळ, लिंग, वृषण, अंड, नाडी, बैची, पोट, दोन्ही स्तन, हृदय, गळा, ओठ, तोंड, टाळू, दोन्ही खांदे, डोके, भुवया आणि मस्तक या जागी करावेत. तिच्या मंत्राच्या प्रत्येक अक्षराचा वेगळा रंग आहे. गायत्री सिद्ध करणाऱ्या असणाऱ्या माणसाच्या स्पर्शात आणि नजरेत सर्वांना पवित्र करण्याचे मोठे सामर्थ्य असते. पापांचा संहार करणारा संध्याविधी प्रातः समयी, माध्यान्ह समयी व संध्याकाळी करावा. प्रातःकाळी उभ्याने आणि बाकीच्या वेळी बसून करावा. प्रातःकाळी ती तांबूस, दुपारी शुभ्रधवल व सायंकाळी काळीभोर अशी असते. त्रिकाळ स्नान करून प्राणायन करावा. नंतर तिच्या प्रतिमेचे पूजन करावे. अघमर्षण सूक्ताचा पाठ करून घ्यावे. नंतर गुरुच्या मार्गदर्शनाप्रमाणे गायत्री मंत्राचा जप करावा. तो दहा वेळा केला तर जन्मभरातील पापे नष्ट होतात.
एकशे आठ वेळा केला तर पूर्वीच्या जन्मातील पापे आणि एक हजार आठ वेळा केला तर जप करण्यामुळे तीन युगातील पापे जळून जातात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकनला क्लिक करा. धन्यवाद.